आपा, माझं काम झालं ना, तुम्हाला पार्टी देतो.
हा. बर. लगा त्या नानानं पार्टी देतो म्हणला होता, दोन वर्ष झालं वाट बघतोय आम्ही. त्या दोन वर्ष त्याच्या त्या शब्दावर आम्ही दोन वर्ष झालं वाट बघतोय, त्याच्यावर जगलोय आतापर्यंत. आणि तू आ- आणि तू आता लागलाय मला पार्टी देतो, तुझं काम कसलं आहे मला तेवढं सांग.
लगा देतो की रे आपा लगा.
अरे हाय रे काम हा.
बर.
ते आता कसं सांगायचं सांग बरं इथं.
आता कसं करायचं मग? आता हे- ह्याचं काम का व्हायचं? काम सांगत नाही आणि पार्टी देतो म्हणतोय.
माझ्यासारखंच असेल रे त्याचं बी.
हा. बर.
माझ्यासारखंच असेल. मी कसं दोन वर्ष झालं म्हणतो तुला, तसंच असेल त्याचं बी.
बर. बर, हां हां बरं, ही दोन वर्ष आपण वाट बघायची आता.
हा.
अरे ही पण तसलंच आहे बामट.
आहे? होय.
हे बी तुझ्या वाणीच आहे, दोन वर्ष वाट बघायचीच आहे.
नाही म्हण नाही म्हणते की ते बाम नाही म्हणते की.
नाही काय म्हणते, जरा बरं आहे तुझ्यापेक्षा.
हां.
हा.
मग दे दिली की रे पार्ट्या.
कधी?
हो दे मग, काम तर होती की रे.
बर.
काम झाल्याशिवाय पैसा कुठला आहे आणि पैसा आल्याशिवाय पार्टी कुठली द्यायची तुला?
बर, मला सांग तेवढं.
मग देतो की, माझं काम तर होते की रे दादा.
बर, काय झालं? काय काय पार्टी म्हणजे काय देणार आहे मला सांग? घरी नेऊन जेवणार आहे का जंगलात नेऊन जेवणार आहे का नदीला घालणार आहे, कुठं घालणार आहे म्हणून?
अरे काय मटण देतो, चिकन देतो, दारू देतो, अजून काय पाहिजे तुला सांग.
हा. दिल का हे?
चांगला आहे रे, दिल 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 गेला, चांगला आहे.
हा. नाही नाही, घाय सवय आहे. तो तुम्ही म्हणतोय दोन वर्ष, दोन वर्षाला माझ्याच पार्ट्या खाताय आणि मला म्हणतोय देतोय की पार्टी मी, देतोय की पार्टी मी.
आयला.
आणि प्रत्येक वेळेला रविवार आला का आपा हाय पुढं, आपा हाय पुढं.
अरे आपा, ना ऐकून घे जरा, ऐकून तर घे की.
हा. हा.
मी म्हणलो असेल तुला दोन वर्ष, पण ही गडी चांगला आहे रे जरा.
गडी चांगला देईल पण.
हा, दिल दिल पार्टी दिल.
हम्म.
माझ्या ह्याचा कसं आहे नाही विचार.
आहे आहे मा आहे, विश्वास आहे.
हाय का? विश्वास आहे का? चांगला माणूस आहे.
हा मग
होय, चांगला आहे, एक नंबर माणूस.
तुम्ही मला सोडून तुम्ही दोन पार्ट्या करताय काय? मग आता सपोर्ट लावेल.
नाही नाही नाही.
नाही नाही हो, तुला घेऊनच करणार आहे पार्टी तर.
हा हा, मग ती तू
अरे आता पण केलं नाही रे, पण
हम्म.
आणि मग तो देतो कसं म्हणताय ते मग?
मी अरे विश्वास आहे रे त्याच्यावर.
बर बर, विश्वास आहे चांग विश्वास आहे म्हणजे चांगली गोष्ट आहे.
शंभर टक्के विश्वास आहे आपला त्याच्यावर. हा मग.
<clears throat> बर, अं, काय काय करायचं पार्टीला, काय काय नाही मला तेवढं सांगा.
हा, पाटील काय?
हां.
काय दोन किलो चिकन देतो, दोन किलो मटण देतो, अजून काय बिअर देतो तुला.
अयो, देत
अ- अरे वा, मग मग लागा लय भारी आहे. तुझं काय काम असलं तर आम्हाला सांग, आम्ही बी करू लागतो तुला.
नाही, पण माझा शंभर टक्के त्याच्यावर विश्वास आहे.
हां.
ती पार्टी देणार तुला, हा देणार.
दिल. बर बर बर. आता पण ते आपण असं करूया की मग आपण ह्याला बेस्ट ऑफ लक देऊ, तुझं काम होऊ दे म्हणून.
हा.
म्हणजे ते ह्याचं काम व्हावं आणि आपल्याला जेवण लवकर मिळावं.
नाही, आपण देवालाच प्रार्थना करू बसवायला.
अं, आपण असं करूया की मग रे, ही करण्यापेक्षा आपण मसोबाला नवसच बोलूया, ह्याचं काम होऊ दे, तुला खूप बोकड कापतो म्हणून.
होय की होय. हा, मग ती पार्टी दिली आपल्याला.
यात्रा होते आणि पार्टीच पार्टी झाली ते मग काय.
पार्टी. हा.
अरे मी मी तीच म्हणतोय तुम्हाला, तेरा तारखेला जत्रा आहे,
हा. हा.
हा.
देतो तुम्हाला पार्टी, काय अडचण आहे?
मग तर एकच नंबर काम झालं की.
अरे आणि सणात पाहुणा उरकाय लागलाय.
अरे वळ कधी का पण खायला झालं तुला सणात पाहुणा ओळखून तू पाहुण्याला काय घोटभर देतो का? ते ब- सांगतो म्हणते आणि बरं लागला सांगायला येतो.
नाही गोड
एकदा त्याच्याकडे बोलतो, एकदा माझ्याकडे बोलतो, एकदा तुझं तुझं चाललंय.
नाही, पण माझा शंभर टक्के त्यावर विश्वास आहे.
कसला विश्वास आहे?
ती पार्टी देणार.
अरे पार्टी दिली की मग सणात पाहुणा कसा काय म्हणतोय तो?
हा, ती म्हणायचं असते रे.
काय म्हणायचं असतंय?
ते काय पहिल्यांदा म्हटलं दोन किलो मटण आणतो, आणू का हॉटेलला जेवायला नेऊ.
अरे मला सांग, मला सांग, बोकड कापलं घरी गेला, तुला बुडकं पडोस तर मटण दिलं म्हणजे झालं का नाही?
हा.
मग तुला काय करायचं मग?
बस की. हा.
सणात असू दे नाहीतर बिनसाना. त्या दिवशी तुझं बोकड आहे का?
हा.
आहे का तुझं बोकड? नाही.
नाही नाही नाही, पण माझी शंभर टक्के त्यावर विश्वास आहे.
मग तुला बरं झालं ना. मला काय वाटतं माहित आहे का? काय असेल तुला सांगतो.
हा हा
हे जी तेरा तारखेला ही यात्रा म्हणतोय का नाही, त्याच्या म्हसोबाची यात्रा, बोकड कापणार, ह्याचं काम झालं का त्या नवस बोलले म्हणून ते काम होणार आहे.
हा हा.
त्या दिवशी तुला माझ्यातलं जेवण बुडतंय म्हणून तुला तसं वाईट वाटतं भेटतंय का?
नाही, तसं वाटायला लागलं.
माझ्यात पण बोकड आहे त्या दिवशी.
होय, मग तो कसा त्या जेवायला यायचा?
हा जाणार की, जाणार की.
हा,
त्या मित्राने एवढा आग्रह केला म्हटलं जाणार की, हो जाणार की.
असं आहे व्हय?
पण तुझं तू नुकसान होतंय म्हणून तू म्हणतोय काय? सनद पाहुणा ओळख ओळखतोय.
तसं वाट मला. अरे एक दिवस माझा एक खडा होत नाही का? काय ज्ञान बिन गेलंय काय तुझं?
हा
अरे असं करतो आम्ही दोघं पण तुझ्यासाठी एक किलो मटण उद्या ठेवतो.
त्याला वाळवून देऊया मटण.
हम्म
हा
वाळवून त्या ह्याच्यावर ठेवायचं पत्र्यावर, हळद मीठ लावायचं, वर पत्र्यावर ठेवायचं आठ दिवस.
हम्म हम्म हम्म.
हा वाळते का असल्या आपोआप.
हा लगेच.
हा आणि पुन्हा मग खा मग तू चरबी बिरबी वाळून असं नुसतं ते काय झाड कालवण करून खा.
हा आलं पण बरं का आपा, आपा पण मला शंभर टक्के खात्री आहे त्याच्यावर, शंभर टक्के खात्री आहे ती पार्टी देणार आपल्याला.
हा हा अरे नुसत्या पार्टीसाठी कुठे चाललोय आपण? दुसरं आहे म्हणून आपण चाललोय.
अरे तीच सांगतोय तुला तर का नाही, पार्टी पार्टी काय नुसती पार्टी असते का सांगू वर?
हा मग आता माझं आता माझं त्या दिवशी बोकडा तरी सोडून मी त्याच्यात चाललोय जेवायला. कशासाठी चाललोय या?
त्यासाठी चाललाय.
मग ह्यासाठी असंच असतंय हो.
आता घरात कसं घेणार तू?
हा हम्म
हा दादा आणि तात्या हानतेली की त्याच्यात एका मग
तात्या का होत्याला आमचं बाबा. हा आणि आणि छब्या छू करेल की.
हा छापे चोकरल लगेच.
हा मग हा, मग छब्या लगेच म्हणतोय छो.
हा हा
हा मग टिकारणच काढतोय या. हा आणि तात्या पुन्हा मागं टिकारण घेऊन लागलं पुन्हा लय अवघड आहे मग.
पण
त्यासाठी मग मित्रा घरी जायचं असतंय.
पण मला शंभर टक्के खात्री आहे ती पार्टी देणार आपल्याला, देणार.
हा देणार. बरं झालं, बरं झालं. पार्टी द्यायचं काम होते तेरा तारखे आधी आठ तारखेलाच होते.
हा
आपण त्याला बेस्ट ऑफ लक देऊया.
आठ तारखेला झालं काम, ते झालं की तेरा तारखेला लगेच पार्टी देतो रे जेवायला.
होय की मग. हा मग असं कर, तुझ्या का तुझ्यासाठी तुझं काम होण्यासाठी आमच्या आम्ही ते परमेश्वरावर प्रार्थना करतो, तुझं काम होऊ दे आणि आम्हाला पार्टी मिळू दे.
हा हा
मसोबाला करा, मसोबाला.
मसोबालाच करा.
मग मग मसोबाला नवस बोलायचं आहे.
हा
हा चालतं, ठीक आहे.
हम्म हम्म.
तरी पण मला त्यावर शंभर टक्के विश्वास आहे.
बरं.